बाहेर खूप अंधार आहे आणि आत्या वाजले आहेत बघा 12. हॅलो, हाय, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता 12 वाजता ना उद्या सोमवार आहे, तर ब्रह्मकमळची पूजा आहे, तर काकूनी बोलवलं आहे आणि त्या एक सप्ताह.
तर काका काकूंच्या इथे ना चमत्कार झाला होता, ते सांगायचे आणि दाखवायच्या अगोदर ना मी यांच्या इथं आले होते. ब्रह्मकमळाची पूजा ठेवली होती रात्री, हळदी कुंकूचा कार्यक्रम, तर ते अगोदर करून घेते. आणि बघा किती सुंदर फुल आहे ना, मी पहिल्या वेळेस पाहिलं आणि खूप छान वाटलं. तर पुढे त्यांचा अनुभव त्या सांगतातच, त्याआधी मी म्हटलं पाय वगैरे पडून घ्यावा, म्हणजे निवांत तुमच्यासोबत त्यांचा अनुभव शेअर करता येतो.
तर काकू ना खूप मोठ्या स्वामी भक्त आहेत, दरवेळेस त्या स्वामी प्रकट दिन पण इथं साजरा करतात आणि सगळे आम्ही सोसायटीचे येतो ना. आणि काकूंच्या इथं चमत्कार पण झालेला आताच ना.
हो, पुण्यतिथी दिवशी.
हा, पुण्यतिथी दिवशी काय झालं सांगा?
ते गुरुचरित्रामध्ये विभूती आणि पूर्ण चंदन आलं होतं, पूर्ण 21 अध्यायपर्यंत आलं होतं.
होय. हो ना?
हा, पूर्ण. आणि पुण्यतिथीच्या दिवशी गुरुचरित्रामध्ये म्हणजे आम्ही एवढं हे आहे की स्वामी आमच्यापर्यंत येऊन पोचले, हे आमचं भाग्य.
होय. होय.
मनापासून सेवा पूजा.
बघा तुम्ही बघितलं की दाखवलं का? नाही, त्यांना बघायला कळलं नाही त्यांना.
तुम्ही सांगितल्यापासून जास्त लागला होता आधी.
तुम्ही बघितलं साहेब?
कधी जातोय आणि बघतोय म्हणून.
मग.
श्री स्वामी समर्थ. मी सर्जेराव भोसले, स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमधून बोलतोय. गेली 16 वर्षे झाले आम्ही स्वामी समर्थ सेवेमध्ये आम्ही नवरा बायको आहे. तरी आता पुण्यतिथी दिवशी आमची मिसेस पारायण करण्यासाठी गुरुचरित्र अध्याय वाचायसाठी गेली. त्यामध्ये स्वामींचा चमत्कार झाला की पूर्ण 21 अध्यायामध्ये चंदनाचा भस्म आम्हाला पाहावयास मिळाला आणि स्वामींनी आमच्यावर कृपा केली, ह्यात आम्ही समाधान आहे. आणि अशीच कृपा स्वामींची नेहमी आमच्यावर राहावी हीच आमची स्वामीचरणी प्रार्थना आहे. नमस्कार.
गेली 16 वर्ष काका काकू स्वामी सेवेत आहेत आणि स्वामींनी पण हा चमत्कार दाखवून त्यांना सांगितलं आहे की तुमची सेवा माझ्यापर्यंत पोहोचली आहे.
बघा तुम्ही बघितलं का? दाखवलं का?
विश्वास बसत नाही की असं पण होऊ शकतं बघा.
तुम्ही सांगितल्यापासून जास्त लागला होता आधी.
विचार करा किती मनातून सेवा केली असेल, किती
तुम्ही बघितलं साहेब?
कधी जातोय आणि बघतोय म्हणून.
स्वामींना मानत असेल ते. आणि जेव्हा हे झालं होतं ना तेव्हा सगळे आमच्या अपार्टमेंटचे गेले होते आणि खूप दुरून लोक आले होते.
मग.
तेव्हा त्यांच्या इथं खूप पूजापाठ सुरू होते आणि मी तेव्हा सासरी होते बघा, तेव्हा मी व्हिडिओ केला नाही, पण आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ती ओमदादाच्या घरी कशी येणार तिथं सांग.
हे फक्त एकच दिवस फुलते का हे?
हो.
आजच?
आता सकाळी मिटते.
होय.
आता मिठा चालू होणार, 7 वाजता चालू होते फुलायला.
होय.
आता ती व्हिडिओ करणार.
आमच्या काकूंच्या
काय म्हणलात?
लगेच बघायला गेलं. बसू दे.
मस्त आहे की बाई, पहिल्या वेळेस पाहिले मी.
मी पण आमच्या घरी आल्यानंतर पहिल्यांदा बघितलं.
होय, हे बघा ह्या काकूंच्या घरी आहे. मस्त आहे, मी पहिल्या वेळेसच पाहिले खरंच. खूप छान अनुभव आहे मोठा, पण कसं मलाही जास्त काही सवय नाही याची आणि त्यांनाही नाही, तर थोडंसं कसं कॅमेरा बघितलं तर विसरून जाते. पण एखाद्या दिवशी नक्की, म्हणजे त्यांचा अनुभव खूप मोठा आहे, नक्की तुमच्यासोबत व्यवस्थित शेअर करेल मी. तर व्लॉग आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.